नमस्कार मैत्रिणींनो, योगिता आशा स्वयंसेविका या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आपण प्रश्न क्रमांक पाच केस स्टडी हा बघणार आहोत. तर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण बघूया केस स्टडी. प्रश्न क्रमांक पाच केस स्टडी. तर केस स्टडी, नीताचा मुलगा रघु साडेतीन वर्षाचा आहे. मागील तीन महिन्यापर्यंत तो खूप खेळकर होता. तीन महिन्यापूर्वी त्याला जुलाब झाले होते. आता त्याला खोकला, सर्दी पण झाली आहे आणि तेव्हापासून त्याचे वजन कमी होत आहे. नीताच्या सासूने आजारीपणात त्याला खायला दिले नाही, कारण खाल्ल्यामुळे जुलाब अजून वाढतील असे तिला वाटते. तो बरा झाल्यावर सुद्धा थोडे दिवस त्याला भूक लागत नव्हती. तिने जास्तीचे काहीच खायला दिले नाही. ती फक्त अंगावर दूध पाजत होती. पहिला प्रश्न, नीताचा मुलगा किती वर्षाचा होता? त्याचं उत्तर, नीताचा मुलगा साडेतीन वर्षाचा होता. प्रश्न क्रमांक दोन, रघु अशक्त होण्याचे कारण कोणते? त्याचं उत्तर आहे, रघु अशक्त होण्याचे कारण अतिसार व आहाराच्या चुकीच्या पद्धती होय. प्रश्न क्रमांक तीन, नीताच्या सासूने दिलेला सल्ला योग्य होता असे तुम्हाला वाटते का? ह्याचे कारण सांगा. त्याचं उत्तर, नीताच्या सासूने दिलेला सल्ला योग्य नाही. आजारपणात आहार देणे गरजेचे आहे, कारण आहार प्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करते, शरीर वाढीस मदत करतो. प्रश्न क्रमांक चार, आजारी असताना मुलांना काय आहार द्यावा? त्याचं उत्तर, आजारपणात लापसी, खीर, खिचडी व जास्तीचे पातळ पेय द्यावे. प्रश्न क्रमांक पाच, आजारातून उठल्यावर त्याच्या बाबतीत कोणता सल्ला दिला पाहिजे? त्याचं उत्तर, आजारातून बरा झाल्यावर नेहमीपेक्षा जास्तीचा आहार द्यावा. प्रश्न क्रमांक सहा, प्रात्यक्षिक. आशा गृहभेटीमध्ये बाळाचा श्वास कसा मोजतात? प्रात्यक्षिक लिहा व प्रश्नांची उत्तरे द्या. पहिलं, बाळ शांत होण्याची वाट बघावी. दुसरं, घड्याळ काढून बाळाच्या पोटाजवळ ठेवा किंवा हातात धरा.
तिसरं, बाळाच्या अंगावरील कपडे बाजूला करा, त्यामुळे तुम्हाला त्याचा पूर्ण श्वास बघता येईल. एका वेळी पोट वर खाली होणे म्हणजे एक श्वसन दर. चौथं, एक मिनिट श्वास मोजावा. पाचवं, एका मिनिटात मोजलेल्या श्वसन दराची नोंद करा. प्रश्न क्रमांक एक, सामान्य श्वसन दर किती असतो? त्याचं उत्तर, जन्म ते दोन महिने साठपेक्षा कमी, दोन महिने ते एक वर्ष पन्नासपेक्षा कमी, एक वर्ष ते पाच वर्ष चाळीसपेक्षा कमी. प्रश्न क्रमांक सात, खालील प्रश्नांची उत्तरे द्या. पहिला प्रश्न, कुपोषण टाळण्यासाठी कोणते सहा संदेश वापरतात? उत्तर, कुपोषण टाळण्यासाठी खालील सहा संदेश वापरतात. निव्वळ स्तनपान. बाळाला पहिले सहा महिने निव्वळ स्तनपान करावे. आईच्या दुधाव्यतिरिक्त काहीही देऊ नये. स्तनपानासोबत पूरक आहार सहा महिन्यानंतर सुरू करावा, कारण बाळाला हे दूध पुरेसे नसते. आजारपणात आहार सुरू ठेवावा, मागेल तेवढे द्यावे. आजारानंतर बाळाच्या वाढीसाठी अतिरिक्त आहार द्यावा. आजार टाळणे यासाठी अन्न हाताळण्यापूर्वी हात धुणे, पिण्याचे सुरक्षित पाणी द्यावे, संपूर्ण लसीकरण करावे, आजारी लोकांपासून बाळास वेगळे ठेवावे, हिवताप टाळण्यासाठी बालकास अंगभर कपडे घालावे, मच्छरदाणीचा वापर करावा, परिसर स्वच्छ ठेवावा. आरोग्य सेवा उपलब्ध असाव्यात. अंगणवाडी सेवेची उपलब्ध असावी. प्रश्न क्रमांक दोन, एच बी वाय सी का कार्यक्रमाचे उद्दिष्ट, पोषण अभियानाचे उद्दिष्ट लिहा. उत्तर, एच बी वाय सी कार्यक्रमाचे उद्दिष्ट. पहिलं, बालकांमधील आजारांचे व मृत्यूचे प्रमाण कमी करणे. दुसरं, लहान मुलांमधील पोषणाची स्थिती सुधारणे. तिसरं, लहान बालकांमधील योग्य वाढ व विकास यांची खात्री करणे. पोषण अभियानाचे उद्दिष्ट. पहिलं, जन्म ते सहा वर्ष वयोगटातील बालकांचे कुपोषण व बुटकेपणाचे प्रमाण दरवर्षी दोन टक्के कमी करणे. दुसरं, सहा ते एकोणसाठ महिन्यातील बालकांचे रक्तक्षय प्रमाण तीन टक्के कमी करणे. प्रश्न क्रमांक आठ, संवाद लेखन. लसीकरणापासून वंचित राहिलेल्या बालकांचे ऑब्लिक पालकांचे याबाबत आशा कसे समुपदेशन करेल ते लिहा.
आशाताई, नमस्कार दादा. नमस्कार आजी. आजी, आशाताई, तुम्हाला कितींदा सांगितले की माझ्या नातवाला डोस नाही घ्यायचे. तुम्ही डोस टोचून जाता आणि पोरांना त्रास होतो. पोराला ताप येतो. परत नका येऊ बोलवायला. आशाताई, आजी तसे नसते. बघा, आपल्या शरीरात लस गेली तर आपले शरीर त्याला प्रतिकार करते. त्यामुळे आजी आपल्या शरीरातील पेशी त्याविरुद्ध लढतात. त्यामुळे बाळाला थोडा ताप येतो. आजी, म्हणजे ताप तर येतो, मग आमची मजुरी पण बुडते. आशाताई, आजी आपण बाळाला लस दिली तर त्याचे वेगवेगळे आजार टाळता येतील. बाळ वारंवार आजारी पडणार नाही, म्हणजे पैसे खर्च लागणार नाही. बाळाचे वजन व्यवस्थित वाढेल. मग तर तुम्हाला आनंद होईल ना? मग याल ना डोस टोचायला? तुमची उत्तरं लिहिलेली आणि ही अचूक उत्तरं आहेत का नाही ते तुम्हाला लक्षात आले असेल. तर तुम्ही असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवणार मी. Thank you.